बळे आदळीता भुई तळपोनी हृदय हानिलाता.
आता तो खाली ऐकायला गेलो त्याचे दोन्ही पाय धरायचे आणि गर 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 फिरवायचं आणि दणकून आपटायचं आणि आपटिलो छातीमध्ये लाता त्याच्या हाणायच्या. कसं वाटत असं नो? बरे कशामुळे झालंय? प्रत्येक ववीत आलंय. विचार करायसारखंच आहे का नाही महाराज? आणि आजच्या लोकायला तर मला वाटतं अवश्य रामायणाची गरज आहे. एक माणूस म्हणलं ना, मी असं सांगायला गेलो होती, म्हणले तुम्ही लय सांगतात म्हणले त्याच्यावर येऊन जाऊन म्हणले पळापळी व्हायली म्हणले, मग रामायण कशामुळे घडलं? वा रे वा म्हणलं, हे आचरण घ्यायचंय काय म्हणलं तुम्हाला? अरे बाबा हे असं तर वागू नका म्हणून तर रामायण आहे ना म्हणलं. हे अशा भानगडीत का सांगतोय बघा, आपले जेणेकरून प्रत्येक माणसात वैराग्य धारण व्हावा आणि आपल्या माणसाने सर्व आचरणात यावा म्हणून बोलतोय, नाही तर बोलायची काय गरज आहे बोला.
ऐसी मल्लविद्या गाडी दोघांची समान घडमोडी झोंबी घेता कडे विकडी समरावर पडी दोविरा.
घडी असं होता होता खाली पडलेलं उठायचं आणि दोघाची कुस्ती लागायची. कुस्ती लागलं धर आपट धर आपट. कुस्तीत काय असतं या दणका दणकीन खानका खनकी आपटा आपटी असलं व्हायचं. तसं झालं की पुन्हा आपसातच म्हणायचे काय काय मध्ये झालं कुस्तीचा खेळ तसा. तिकडे पोरं आले इकडे पोरं आले की त्यांनी म्हणायचं हो आपण दोघं बी एकमेकाला पडत नाही तर, आणि मग काय करायचं आपण दोघंच लावू आणि पैसे वाटून घेऊ, काढतेच जोड आपली. हे असल्या भानगडीत समजा इथून तिथून सरे नाटकच. तसं आता आमच्या वारकऱ्यात सुरू झालं या <laughs> अशा भानगडी झाल्यात बोला.
घेता मल्लविद्येचा धाडा मृदंग्या लाविला वादुगाडा त्या पुढे राऊतांचा झगडा काढोनी जमदाडी हा किती.
आता एकानं एकाला पाडल्याच्या नंतर ह्यानं त्याच्या वस्तू घ्यायच्या आणि त्यानं त्याच्या वस्तू घ्यायच्या आणि पुढे असणारे राऊत म्हणजे घोड्यावर बसलेले आणि घोड्यावर चाललेले आणि त्यांचा दोघाचा झगडा. आता घोड्यावर घोडं घातल्यावर ते घोडं पुढचं दचकत ना, आणि दचकाल्याच्या नंतर मग ते वरलं पडत. आपल्या बी आळंदीला नाही का सवळ्यामध्ये एका घोड्यानं डुसणी मारली हत्तीला, मागं झालं बऱ्याच दिवस झालं त्याला, ते हातीची पळाला का नाही की दोन चार मारून टाकले, एकदम चिंगरूनच टाकले. हातीच आवरानं ना महाराज काय केल्यानं हाती आवरायसारखी वस्तू नाही असं त्या ठिकाणी ह्या लोकांचं होऊ लागलं आहे.
त्या पुढे ब्राह्मण वेदांती घटपट बोलती युक्ती कोठे आहे सीता सती, तेही नेनती निश्चय.
याच्यानंतर ब्राह्मण लोक म्हणायला लागले, अरे हो असं का व्हायला लागलं रे? कोणी कोणी म्हणू लागले, अरे सीता आणली तेव्हापासून असं सुरू झालं. या मागवशी तर म्हणले सीतेनं भूत लावलंय म्हणले एक भूत, आणि ते भूत असले कुठं नाही करायला लागले. आणि खरं भूत आहे बरं का महाराज, हे भूत लागावं माणसाला, आणि लागल्याच्या नंतर ते भूत जीवनभर सोडित नाही. म्हणून तर नाथ महाराज म्हणतात, भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई, झाली झडपण करू गत काही, भूत जबर मोठे ग बाई. ह्या भूतासारखं भूतच नाही महाराज कुठं. काय तुम्हाला कुठं घटलं का एखादं भूत महाराजायला? पण काही लोकांना बऱ्याच त्यांच्या अंगात येत आहे बघा भूत. आता ह्याच्यात बघायचंच काम नाही दसऱ्यामध्ये. आता मी म्हणतोय मी 12 वर्षाचा हो झालोय तेव्हापासून ह्याच्यात एक बार बी हो बुवा माझ्या स्वप्नात यायना, आणि कोणाचं मी एक रुपया आगाव खायना, कोणाची लबाडी करीना, तरी बी हे भूत माझ्या स्वप्नात सुद्धा यायना. यांच्या अंगात कसं काय शिरतंय कोणास ठाऊक. हे भूत, हे भूत फारच जबर आहे. असलं ह्यानी कळलं. कोण म्हणायला लागले आलं तुमच्या लक्षात? ब्राह्मण लोक. अरे कुठे रे ती सीता? अरे बघा ना जाऊन असे एक वनात म्हणजे तुम्हाला कळन. असे एकूण माका चर्चा सुरू केली.
वेद पाठकांचा विवाद, अक्षरे चुकली स्वर अबद्ध, सीता सुद्धीचा अनुवाद, तेही विशाद न बोलती.
आता ह्या ववीचा अर्थ तुम्हाला सांगतो. मी सांगतोय बऱ्याच ठिकाणी कशामुळे गुरु करायचं आणि गुरु कोण कशामुळे शिकायचं. वेदाचं शिकल्याच्या नंतर अनुनासिक, व्यंजने, स्वर आणि अर्धविराम, स्वल्पविराम, पूर्णविराम, पाऊनविराम हे चुकत नसतं महाराज. आणि हे जर चुकलं आणि आपण ते जर म्हणलं ज्ञानेश्वरीचे श्लोक तर पाप करता पुण्य होय, पुण्य करता पाप होय, पाप लागत असतं या. मी थोडं तुम्हाला म्हणून दावतो, म्हणून दावल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल. पहिलं चरण कुठं सोडायचं बरोबर सुटलं पाहिजे, दुसरं कुठं सोडायचं वेदाचं काम आहे बरं का हे, तिसरं कुठं सुटलं पाहिजे, त्याचे स्वर कसे, पहिल्याचा स्वर कुठून कुठवर, दुसऱ्याचा कसा आणि चौथ्याचा कसा. बघा आता मी तुम्हाला म्हणून दावतो. ऊर्ध्व मूल मध शाखमश्वत्थं प्राहुरव्ययम छंदांसी यस्य प्राणानि यस्तं वेद स वेदवित्.
शाख प्राहुरव्य छंदांसि यस्य पर्णानि यस्य वेद स वेदवित्.
ही अशी भानगड आहे बघा. आणि असं ज्ञानेश्वरीचा श्लोक वाचावं लागतो, त्याला शिकावं लागतं, घासावं लागतं, घासावं. हाड उघडून गेले. 3 वर्ष लागले मला गीता शिकाय, फुकट सांगत नाही उगाचच. म्हणून माझी समजायला विनंती, गुरु करा आणि गुरु करून शिका ना, काय फरक पडायला. मनानं कशाला वाचतात, मनानं वाचणं चांगलं नाही. बरं मनानं वाचल्यावर काय होतं, एका माणसानं मला विचारलं, मला आपल्या घरात समाधानीच राहत नाही. किती बी पत्नी तुम्हाला प्रसन्न असू द्या, पण त्या पापाच्या मोबदल्यामध्ये म्हणते हो. आम्ही ऐकलं नाही एका ठिकाणी, म्हणलं काय ताई, म्हणलं तुमचं भाग्य आहे. म्हणले कसं काय? म्हणलं तुमचे मालक वारकरी गंध लावतेत, म्हणलं भजन करतेत, रामायण सांगतेत, कीर्तन करतेत. त्या म्हणल्या अहो एवढंच आहे, अहो ह्यांच्यापेक्षा पेताड बरे. हा म्हणलं हो. म्हणलं ते कसं काय? पेताड म्हणल्या संध्याकाळी जर पिऊन आलं आणि दोन जर ठेवून दिलेलं कानपटन, झोप गपचिप म्हणलं, गप झोपतोय म्हणल्या. हे इळभर म्हणल्या जातय, आम्हाला काम सांगून आमचा ताण काढतंय, संध्याकाळी आलं आणि वाकडं बोललं की वापस शिवाय देतंय म्हणले. हे असले म्हण त्याच्यापेक्षा पेताड बरे. मग आता कोण बरे आहेत बघा. म्हणून गुरु करा आणि गुरु केल्याशिवाय मार्ग नाही, असं त्या ठिकाणी चाललेलं आहे. बोला.
ऐसी लाविता नगर कळे, ठाई न पडे जनक बाळे. आता रावणाचे जवळे, सभा समोळे सोदुपा.
अरे गावात यशीच्या दरवाजावर हनुमानजी बसलेले आहेत. आता पाणी बाहेरून न्यावं लागन, व्यवहाराकरता काही लोकांना बाहेर जावं लागन, बाहेरून मध्ये जाणाऱ्या लोकांचा, मधून बाहेर येणाऱ्या लोकांचा अजिबात त्यांचं बंद केलं. भांडणं लागले, हे त्याच्यावर आपटीला, तो त्याच्यावर आपटीला, म्हणून दोघांचं भांडण लागलं. आणि ह्याच्यामधून म्हणलं काही सापडन काय की आपल्याला, पण अजिबात सापडलं नाही. जाऊ द्या, आता आपण एक विचार करू. हा रावणाच्या घरातच जाऊ आता डायरेक्ट, आणि रावणाच्या घरात गेल्याच्या नंतर निश्चित सीतेचा शोध लागन असं हनुमंतानं कोणासोबत विचार केला, जरा विचार करा. कोण होतं संघ न्यायला हनुमानजीनं? मनासोबत केला, मनासोबत महाराज. तसं आपलं जर पाहिलं का, प्रत्येक व्यक्ती जे काय बुद्धिहीन आहे का ते नसल करत महाराज, पण प्रत्येक माणूस थोडं का व्हायना येळामध्ये 5 मिनिटं का व्हायना मनासोबत विचार करतो. अशी भानगडे. बोला.
तव झाली निशितेत रावणाचे सभे अंत, रिगता झाला पै हनुमंत.
तोही प्रताप अवधारा.
धारा. असं एवढं काम करता करता, असं विचार करता करता आणि रात्र झाली, सूर्यास्त झाला, सूर्य मावळला. आणि मग रावणाची सभा रात्रीच भरायची महाराज. वेळभर का जमत नव्हती का काय ती, काय वारकऱ्याची सभा आहे काय ती राक्षसाची? मग ती रात्रीचा सभा भरली आणि काय केलं हनुमंताना?
सिंहासनी दशानन सभेसी राक्षस प्रधान निजयुधी सभा समाधान पार्श्वगदन असंख्ये.
असा सभा भरल्याच्या नंतर समजे प्रधान मंत्री लोक आपले कार्यकर्ते चट बोलून घेतले आणि जेवढे महान महान विद्या आहेत ना त्या पार्श्व नावाचं असं नाव आलं त्या राक्षसाचं. कुठं बी गेला ना तो तर तिथलं काम करून आपली शिव वलांडून आपल्या हातीत आल्याशिवाय राहत नव्हता, असा बलाढ्य होता. असले समजे त्या सभेत बसलेले इथं आणि काय करू लागले?
सभेसी यवनी घर टिकार करुणी रावणासी जोहार सांगती नगरीचा विचार विघ्न दुर्धर दिसत आहे.
असं घरटीकार म्हणजे गस्त घालणारा त्या काळामध्ये त्यानं गावात हिंडावा रास्तारे अशी घरटी घालायची गावामध्ये आणि काय म्हणायचं, हे हुशार. आम्ही लहान होतो मार थरथर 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 कापायचं असं व्हायला बाबा हे होतं का तुमच्या गावात गस्त घालत होते का? आणि मग ते तसं आलं मग लहानपणी, मग ते आमच्या म्हातारीनं थापट, झोप झोप झोप, काय नाही काय नाही काय नाही काय नाही, असं करीत करीत ते सभेत आलं. आला असं धडधड तेज करत आलं आणि नमस्कार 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 राज्य सरकार नमस्कार, तुम्हाला एक बातमी सांगायची आमच्या नजरेस आली. काय? अहो गावामध्ये भयंकर विघ्न मातलं या आणि भरक विघ्न मातून शनी सरे भांडणच व्हायला लागले तो आणि कोणी कोणाला नीट बोला नाही आणि समजा इतिहास सुरू झालाय ना. असं घरटीकार रावणाला सांगतोय बघा, बोला.
जितुकी दृष्टी संचारी तितुकी आधीचा प्रथम प्रहारी अवघी उठली राजद्वारी क्षयकारी नरपनाता.
जेवढे इकडे भांडणं हे झाले ना तेवढे लोक समजे जाणार कुठं
70 70 70.
मिटवायला? राजाकड, सरपंचाकड, पाटलाकड, अजून सावकाराकड असे जाणार ना लोक. म्हणून समजे लोक आले आणि राजाला सांगू लागले, राजा अरे असं काय लावलंस तू, हे बघ ना मला मारलं, माझी घागर फोडली, मला घोड्यावून आदळलं, हत्तीहून आदळलं, असे समजे लोक मिळून गरानं करू लागलेले आहेत.
अमर वरदे खटाटोप ऐसी अरिष्टे मानी ती अल्प स्वये निमाली हिरण्य कशिप सप्रताप अहर्निशी.
हा, असं किती बी सांगितलं तरी ह्याला काही मोजित नाही. मोजण्यासारखं विचार करण्यासारखं गिरायकच नव्हतं महाराज. हिरण्यकश्यपूला किती बऱ्याच सांगितलं, ऐकलं का त्याने? अजिबात ऐकलं नाही. प्रल्हादाला कड्याहून फेकायचं काम केलं. किती परस्पर होतो, अजिबात तिथं मुंगीला जाता येत नव्हतं महाराज. पाखराला 100 परस, किती परस? 100 परस वरून खाली फेकलं. ऐकलं का त्यांनी? अजिबात नाही ऐकलं महाराज. हत्तीच्या पायाखाली दिलं त्याला, हत्तीच्या पायाखाली. कोणाला? भक्त प्रल्हादाला. समजा नाही सांगत बसत. आणि त्याच्या कायवर आला तो धावून आला देव, आणि त्यानं धावून येऊन त्याच्या आताडेच बाहेर काढले. असे भानगड झालेली. त्यानं सुद्धा ऐकलं नाही, मेला शेवटी. तसलं गिरायक हे सांगायचं म्हणजे तुम्हाला आता किती बी लोकांना हे सांगू द्या, अजिबात ऐकत नाही. बोला पुढे.
ज्याचे आमंत्रण घेऊन त्याचे घरी अन्न खाऊन अधर्मे हरी द्विजधन सहस्रार्जुन निमाला.
अरण्याच्या ठिकाणी जमदाग्नीची झोपडी होती महाराज. जमदाग्नी तिथं राहत होते. आणि सहस्र अर्जुन नावाचा हजार हात ज्या अर्जुनाला, ते अर्जुन त्या अरण्यामध्ये पूर्वीचे राज्य लोक शिकारीला यायचे ना, आणि काय चाललंय कोण्या भागात म्हणून परिचय बघायचे. आपल्यासारखं असं नव्हतं. <clears throat> परिचय बघितल्याच्या नंतर त्यांना काय कमी ती पुरवठा करायचा आणि त्यांच्याकडून कर वसुली करायची. असं करता करता सहस्र अर्जुन अरण्यात आलेला आहे. अरण्यात आल्याच्या नंतर तहान लागली म्हणून आपल्या लावलस्कराला सांगितलं, अरे पाणी इथं कुठे पाणी असेल का प्यायला? नाही. अरे हो ते बघा, ते तिकडे एक झोपडी दिसते या. एका सेवकाला लावलं, सेवकानं जाऊन पाहिलं, हो तिथं आहे पाणी आहे, ऋषीची झोपडी महाराज. हे त्यांना सांगितलं, मी राजाचा दूत आहे आणि राजाचा दूत आहे आणि मला राजानं तुमच्याकडे पाठवलेलं आहे. मग जमदाग्नी ऋषी म्हणले त्यांना घेऊन या इकडे माझ्या आश्रमावर घेऊन या, त्यांना चहा पाणी करू. घेऊन आले. तेव्हा ऋषी महाराजांनी इंद्राची प्रार्थना केली आणि प्रार्थना केलून काम धेनू गाय खाली बोलून घेतली. आणि गाय आणली, त्या गायकून समज भोजनच तयार केलं, पाणी हे स्वादिष्ट पाणी, भोजन चांगलं. आणि तिथं आल्याबरोबर त्याला हातपाय धुवायला पाणी, बसायला टाकलं, जेवायला वाढलं आणि जेवण चांगलं खाल्लं पिल्लं, पुन्हा विचारायला सुरू केलं. हो एवढ्या अरण्यामध्ये, एवढ्या दर्यामध्ये एवढं तू मिष्टान्न कसं काय तयार केलंस? ऋषी ब्राह्मण कधी लबाड बोलत नव्हते त्या काळामध्ये. हो राजा, मी इंद्रा कोण असणारे आणि गाय मागून घेतली कामधेनून, तिच्या प्रार्थना करून हे समजा मागून घेतलं. या एकाच विचार अर्थ बरं का दादा, बिलकुल बाजूला बोलत नाही, एकाच ओळीचा अर्थ एवढा. हो, आणि त्याच्याकडून मागून घेतली आणि तिच्या सामर्थ्याखाली एवढं मी तयार केलंय. कुठे गाय ही काय इथे तुला काय करायची भटक्याला, असल्या भटजीला काय करायची गायचं हे अजिबात नाही. मला राजाला पाहिजे, राजाकडे असावं ही गाय. म्हणून ती गाय ऋषी म्हणले नाही माझी नाही, गाय कोणाची? इंद्राची. मागून कशी घेतली? उसनवारी, परत द्यावा लागन, मला देता येणार नाही, माझ्या मालकीची नाही. आडव म्हणतो कसा आडवतोस ती. लगेच महाराज उठले आणि गाय सोडली. याच्या मोबदल्यामध्ये आता समज सांगत बसत ना, मग भागवत सुरू होईन, इथं भानगड असली होईन. त्याच्या मोबदल्यामध्ये त्याचे हात तोडले, हजार हात तोडून टाकले, शेवटी मुंडकं तोडलं, त्यानं मग जमदाग्नीला मारलं, रेणुका मातेवर वार केले. अशी अन्य अन्य कथाया अशी ते रामायणात ओवी आली. ते म्हणतंय जीवन खाऊन घर घेणे आणि शिकी मोकला हाताला, हात तुटले, मुंडकं तुटलं. का सांगितलं हे तुम्हाला लक्षात घ्या, आचरण चांगलं असावा आणि कोणी कोणाच्या वस्तूवर नजर ठेवू नये, आणि मग त्याला संस्कार म्हणायचं. आणि मग आपल्या गावात गुणा गोविंदानं समजे जर आपण वागलो चांगले तर मग आपल्या गावामध्ये रामराज्यच झाले असं समजावं लागेल. आणि आता रामायण केल्यापासून 7 दिवस रामायण आहे, 7 दिवसातच मला वाटतो तुम्हाला गुण यायला पाहिजे. आणि असं समजेन कोणाचं भांडण नसलं तरी सोडून द्या, नसनच इथं भांडण तसं, कारण आमच्या इकडे लय भांडण आहेत म्हणून म्हणायला लागलोय. आता सोडून द्या आणि गुणा गोविंदानं समजे वागा आणि दरवर्षी असा सप्ताह करीता. बोला,
त्याचे दुचिन्हाचे संधी सहस्रभुजांचे खांदी पुत्रा सहित सैन्य मांदी त्या ते वधी राजपुत्र.
कोण सांगायला लागले हे? किती लोक हुशार होते बघा. तुमच्या गावातला कोतवाल कोण सांगायला हे राजाला, रावणाला? घरटीकार नावाचा कोतवाल सांगतोय. कोतवाल, मला वाटतं कोतवालाने सुद्धा शास्त्रपाठ केलं का काय हो? अरे हो हे राजा, अरे ते त्याला तर मारलंच मारलं, हात तोडे त्याचे, महादेवाच्या वरदानाचे हात होते, हात तोडून टाकले. आणि तो तर मेलाच, पण त्याचे पोरं किती होते? एवढे पोरं समजे खलास केले, कोणी ठेवलं नाही, खलास मारून टाकायचं काम केलं. म्हणून तुम्ही जी हे केलंय ना, आता एवढं जरी सांगितलं तरी हे काय गिरायक ऐकणार आहे का? समध्या लंकेतल्या लोकायला वाटत होतं आपल्या गावात उत्पात होऊ लागलेत, कधी कधी भूकंप झाल्यासारखं व्हायला लागलंय, म्हणून हे मरणाचं भेव याच्यामध्ये दुसरं काही नाही. तुम्ही म्हणता ते कसं काय? 1991 ते 92 या काळामध्ये एक भूकंप झाला किल्लारीला, आणि आपल्याकडे त्याचा हादरा आला आणि ते असं गुर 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 करत होतं. होतं का? पहिला आवाज आल्याच्या नंतर दुसऱ्या बाईनं आवाज आल्या वाटायला आता मेलेलं बरं.
पण ही आवाज नाही असला आल्याला बरा. त्या टायमाला जेवढे होते ना तेवढ्याच्या लक्षात आहे. कोणी आता तिथून नंतर झालेल्याला काय कळणार आहे, कळणार नाही ते. आणि असे भूकंप व्हायला लागल्याच्या नंतर तिथल्या लोकांना काय वाटत असेल? म्हणून राजा आमची विनंती तुला, नको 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 नको, दुसऱ्याची वस्तू चोरून आणलेली पचली पाहिजे. आणि जर उलीशी बी पोटात गेली आणि नाही पचली, जर उलट्या झाल्या काय फायदा हो त्याचा? पचावा आपल्याला. असं कोण सांगतंय बघा, घरटीकार. एक कोतवाल गावातला सांगायला लागला रावणाला. बोला
मग सांगती ज्योतिषी जावणी सांगा राया पासी,
से
अधर्मे आणिले सीतेसी, ते विघ्न नगरापासी आले पै.
पुन्हा ज्योतिषी लोक आता बी आहेत ना, ज्योतिषी लोक ब्राह्मण काही आपल्याला उलीतील काही घरात इकडे तिकडे व्हायला लागलेलं दिसतं का, आपण काय ब्राह्मणाकडे जातो, देवबाप्पा तुमच्याकडे आम्ही ह्याच्या करता आलो, असं असंच व्हायला लागले, मग ते भविष्य सांगतात आपलं, आहे का नाही? तसं त्या गावामध्ये ज्योतिषकार लोकांनी कुंडली मांडली, भविष्य बघितलं, दुसरं काहीच निघाना. काय निघलं मग? राजा रावणाने अधर्माने सीतेचं पलायन करून आली. अधर्म म्हणजे लग्न न करता, आई बापानं त्याला न देता मनानं उचलून आणली, मनानं पळून आणली, तिच्या मनाच्या विरोधात काम केलं. अधर्म, बळच पळवायचं काम अधर्म. आणि अधर्माचं एवढं पाप आहे मोठं, ते पापच कधी फिटत नाही महाराज. म्हणून ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, स्वधर्मो जो बापा तोची नित्य यज्ञो जाणपा, म्हणून वर्तत ते तेत पापा संचारू नाही. आपल्या धर्मानं वागल्याच्या नंतर अजिबात पाप आपल्याकडे येत नसतं या. आणि ते काम रावणानं केलंय. रावणाला सांगा, ते रावणाजवळ गेला नाही ज्योतिषी, दुसऱ्याला सांगतोय, जा रावणाला सांगा आणि त्यांना म्हणा तुम्ही अधर्म केलास, थोडं धर्माकडे बघा. अरे तुम्ही वेदाचे खंड लावलेत का केलेत? वेदाचे खंड लावलेत का केलेत? अहो संस्कृत मध्ये आणि अर्ध्या ववीचा एकच तुकडा, स्वल्पविराम, पावविराम, अर्धा विराम, पाऊण विराम असे असणारे एकच, त्याचा अन्वयच लागत नव्हतं. ते कोणी केलं महाराज? रावणाने केलं. काय हुशार होता, कमी होता काय तो महाराज त्याच्यामध्ये? अजिबात कमी नव्हता. आणि अशा माणसानं आणि असल्या चुका करणं, लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडे पाषाण. अरे कशाला कुठाने करायला लागलास म्हणाव ब्राह्मणाने, ज्योतिषी लोकांनी. आणि एक दुसऱ्या माणसापाशी सांगितलं आणि रावणाला असा निरोप पाठविलेला आहे.
अश्वपती गजपती अतिरती महारथी, राजद्वारी स्वय उलथती गाये हुंबती दडपोनी.
अश्वपती गजपती, अश्व घोड्याचं त्याला बरोबर चालवायचं ज्ञान आहे महाराज. तुम्ही म्हणता नाही नाही घोड्यावर बसायचं काय अवघड आहे काय, मोटरसायकलवर बसायचं सोपं आहे, पण घोड्यावर बसायचं लय अवघड आहे. घोड्याने एक बार तुम्हाला पाडावा आणि कंबर मोडावा, पुन्हा नीटच होत नाही महाराज, नाही का? त्याला शिकावं लागतं आणि घोड्याला सुद्धा शिकवावं लागतं महाराज, तेव्हा घोडं चलतं, नाही तर अजिबात घोडं कोणालाच बसू देत नाही. एवढं स्वल्प नाही घोड्याचं. हत्तीवर स्वारी कशी टाकायची, अंबारी कशी टाकायची, बसायचं कसं आणि त्या हत्तीला चालवायचं कसं, हे समजे लोक असणारे स्वार आले म्हणून तुम्हाला सांगितलं. हे आज राजाच्या दरबारात आले आणि सांगायला सुरू केलं, ए राजा, ह्याने माझ्या हत्तीवर हाती घातला, ह्यानं माझ्या घोड्यावर घोडा घातला, माझ्या अंगावर घातला, माझा पाय तुडविला, माझ्या पोटावर पाय दिला, मला एक चापट मारली. असं समजे लोक येऊन राजाला घराणं सांगू लागलेले आहेत.
पुढील वाचक व्यंकटी महाराज नायकोडे आणि सूचक कुंडराम महाराज चाळक लहुरे.